आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अ, शाळेतल्या प्रत्येकाने अनुभवला आहे, लोकप्रियता.
हं.
आणि विशेषतः त्या मुलांबद्दल ज्यांना पडकू किंवा नर्ड म्हटलं जातं. एका निबंधातून काही विचार समोर आले आहेत जे म्हणतात की ही मुलं अजिबात हरत नाहीयेत.
उलट ते जिंकण्याच्या तयारीत आहेत.
हो, आणि हे ऐकायला खूप धाडसी वाटतं, कारण शाळेत तर चित्र पूर्णपणे वेगळं दिसतं. निबंधाचा मुख्य दावा असा आहे की ही मुलं फक्त एक वेगळा खेळ खेळत आहेत.
आणि तो खेळ खऱ्या जगाच्या जास्त जवळचा आहे.
अगदी, म्हणजे आपण मोठे झाल्यावर जे आयुष्य जगतो त्याच्याजवळचा. चला, यावरच आज सविस्तर बोलूया.
ही चर्चा खूप महत्वाची आहे, कारण ती आपल्याला शाळेतील सामाजिक उतरंडीच्या पलीकडे पाहायला शिकवते. अनेकदा म्हणजे मुलांना वाटतं की शाळेतलं जग हेच अंतिम सत्य आहे.
हो, तेच आपलं जग असतं तेव्हा.
यात जमीन आसमानाचा फरक का आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे किशोरवयीन मुलांच्या दुःखामागे हार्मोन्स किंवा त्यांचा स्वभाव नसून त्यांना ज्या परिस्थितीत ठेवलं जातं ती जबाबदार असू शकते का, यावरही एक नजर टाकू.
ठीक आहे, तर मग थेट त्या पहिल्या आणि सगळ्यात मोठ्या दाव्यापासून सुरुवात करूया. नर्ड्स हरलेले नाहीत, ते फक्त वेगळा खेळ खेळत आहेत.
हं.
मला हे ऐकून खूप आश्चर्य वाटलं, कारण शाळेत तर लोकप्रिय असणंच सगळं काही असतं. चांगले कपडे घालणं, कोणत्या ग्रुपमध्ये बसता, कोणाशी बोलता, म्हणजे या सगळ्यालाच महत्त्व असतं. मग हा वेगळा खेळ म्हणजे नेमकं काय?
खूप छान प्रश्न आहे. याला समजून घेण्यासाठी आपल्याला दोन्ही खेळ वेगळे करून पाहावे लागतील. पहिला खेळ आहे
शाळेतला लोकप्रियतेचा खेळ.
अगदी बरोबर, लोकप्रियतेचा खेळ. हा खेळ शून्य बेरजेचा म्हणजे झिरो सम असतो. म्हणजे जर एक जण लोकप्रियतेच्या शिडीवर वर चढला तर आपोआपच दुसरा कोणीतरी खाली येतो.
अच्छा.
इथे लोकप्रियता ही एक मर्यादित गोष्ट आहे. जसं की शाळेत फक्त काही मोजकेच कूल ग्रुप्स असू शकतात.
हो, हे तर अगदी खरं आहे. सगळ्यांनाच त्या ग्रुपचा भाग होता येत नाही आणि त्यामुळे सतत एक स्पर्धा, एक प्रकारची रेस सुरू असते.
बरोबर. आता दुसऱ्या खेळाबद्दल बोलूया, ज्याला आपण खऱ्या जगाचा खेळ म्हणू शकतो. हा खेळ कौशल्यावर, ज्ञानावर आणि काहीतरी अम, निर्माण करण्यावर आधारलेला असतो.
निर्माण करणं म्हणजे?
म्हणजे तुम्ही काहीतरी चांगलं बनवलं, उदाहरणार्थ एक सॉफ्टवेअर प्रोग्राम लिहिला किंवा एखादं सुंदर चित्र काढलं, तर त्यामुळे दुसऱ्या कोणाचं नुकसान होत नाही.
अच्छा.
उलट तुम्ही समाजासाठी काहीतरी मौल्यवान तयार करत असता. हा शून्य बेरजेचा खेळ नाही. म्हणजे बिल गेट्स श्रीमंत झाले म्हणून दुसऱ्या कोणाला गरीब व्हावं लागलं नाही, की नाही?
अच्छा, म्हणजे एका खेळात दुसऱ्याला हरवून जिंकायचंय, तर दुसऱ्या खेळात स्वतः काहीतरी निर्माण करून जिंकायचंय आणि नर्ड्स नकळतपणे या दुसऱ्या खेळाची तयारी करत असतात.
अगदी तसंच. ते कदाचित लोकप्रियतेच्या खेळात लक्ष घालत नसतील, कारण त्यांना त्यात रस नसतो किंवा ते त्यात चांगले नसतात.
पण ते आपला वेळ गणित सोडवण्यात, पुस्तकं वाचण्यात किंवा त्यांच्या आवडीच्या विषयात खोलवर जाण्यात घालवत असतात.
जी खऱ्या जगाच्या खेळाची तयारी आहे.
एक्झॅक्टली. आणि निबंधात एक खूप मार्मिक निरीक्षण आहे. आज जगातल्या यशस्वी लोकांमध्ये विचारा की ते शाळेत कसे होते. तुम्हाला क्वचितच कोणीतरी असं भेटेल जो म्हणेल की मी शाळेतला सर्वात लोकप्रिय मुलगा होतो.
खरे.
बहुतेक जण सांगतील की ते थोडेसे बाजूला असायचे, अभ्यासात रमलेले असायचे.
हे ऐकून तर खूप लोकांना दिलासा मिळेल, पण त्याच वेळी हे त्या मुलांसाठी किती फ्रस्ट्रेटिंग असेल ज्यांना हे माहीत नाहीये.
हो.
ते स्वतःला अयशस्वी समजत असतात, पण खरं तर ते यशाच्या वेगळ्या मार्गावर असतात. त्यांना सतत वाटत राहतं की माझ्यातच काहीतरी कमी आहे.
आणि नेमका हाच मुद्दा निबंधकार मांडू पाहतात. ही जाणीवच खूप मोठी आहे. एकदा का हे समजलं की शाळेतली लोकप्रियता ही तात्पुरती आहे आणि मी ज्या गोष्टींवर मेहनत घेत आहे त्या भविष्यात जास्त महत्वाच्या ठरणार आहेत.
तेव्हा मनावरचं ओझं खूप कमी होतं.
बरोबर. याचा अर्थ असा नाही की सामाजिक कौशल्यांना महत्त्व नाही, पण शाळेतील लोकप्रियतेचा खेळ हा एकमेव खेळ नाही आणि तो सर्वात महत्वाचा तर अजिबातच नाही.
ठीक आहे, म्हणजे नर्ड्स वेगळा खेळ खेळत आहेत, पण प्रश्न हा आहे की त्यांना हा वेगळा खेळ खेळावाच का लागतो?
हं.
शाळेचं वातावरणच असं का आहे जिथे लोकप्रियतेला एवढं महत्त्व दिलं जातं? मला वाटतं निबंधात यावर एक खूप धक्कादायक विश्लेषण आहे.
हं.
शाळेचं वर्णन एक विचित्र कृत्रिम गोष्ट, अर्धी निर्जंतुक आणि अर्धी जंगली असं केलं आहे. हे काय आहे नेमकं?
हो, हे वर्णन खूप शक्तिशाली आहे आणि शाळेच्या स्वरूपाबद्दल बरंच काही सांगून जातं. आपण याचे दोन भाग करूया. पहिला भाग आहे निर्जंतुक.
निर्जंतुक.
म्हणजे स्टेराईल. हो, याचा अर्थ असा नाही की शाळा स्वच्छ असते. याचा अर्थ असा आहे की शाळेत खऱ्या आयुष्यातील धोके आणि जबाबदाऱ्या नसतात. तिथे तुम्ही जे काही करता त्याचे परिणाम खूप मर्यादित असतात.
थांबा, पण हे कसं? आम्हाला तर परीक्षेचं, ग्रेडचं किती टेन्शन असतं, नापास होण्याची भीती असते. हे परिणाम नाहीत का?
आहेत, पण ते खऱ्या आयुष्यातील परिणामांसारखे नाहीत. म्हणजे उदाहरणार्थ, तुम्ही नोकरीत एखादी मोठी चूक केली तर तुम्हाला कामावरून काढून टाकलं जाऊ शकतं. तुमचे पैसे थांबू शकतात.
हो.
शाळेत नापास झालात तर तुम्हाला पुन्हा परीक्षा द्यावी लागते, पण तुमच्या डोक्यावरचं छप्पर जात नाही किंवा तुमच्या जेवणाची सोय बंद होत नाही. त्या अर्थाने ते एक नियंत्रित, सुरक्षित
आणि निर्जंतुक वातावरण आहे.
अच्छा, तिथे खऱ्या अर्थाने काहीच पणाला लागलेलं नसतं.
अच्छा, म्हणजे खऱ्या जगाच्या तुलनेत शाळेतील परिणाम खूप कमी तीव्रतेचे असतात. ठीक आहे, हा निर्जंतुक भाग समजला. पण मग जंगली म्हणजे फेरेल का म्हटलंय? हे तर पूर्णपणे विरुद्ध वाटतंय.
आणि हाच त्यातला विरोधाभास आहे. एका बाजूला प्रौढांनी हे एक सुरक्षित, नियंत्रित जग बनवलं आहे, पण त्याच जगाच्या आत मुलांच्या सामाजिक जीवनावर त्यांचं जवळजवळ काहीच नियंत्रण नसतं.
हम्म.
वर्गात शिक्षक लक्ष देतील, पण एकदा का मुलं वर्गाबाहेर पडली, मैदानात किंवा कॅन्टीनमध्ये गेली, की तिथे एक वेगळाच कायदा चालतो. तो जंगलाचा कायदा असतो.
म्हणजे माईट is right सारखं, जो ताकदवान आहे, जो लोकप्रिय आहे, त्याचं राज्य चालतं.
अगदी बरोबर. तिथे सामाजिक उतरण म्हणजे सोशल हायरार्की आपोआप तयार होते. कोण कोणाला चिडवणार, कोण कोणाला गटाबाहेर टाकणार, यावर प्रौढांचं फारसं लक्ष किंवा नियंत्रण नसतं.
खरंय.
मला आठवतंय, आमच्या शाळेत एका मुलाला फक्त तो वेगळे कपडे घालायचा आणि शांत असायचा म्हणून सगळे चिडवायचे आणि शिक्षकांना तक्रार करूनही फारसा फरक पडला नाही. आता कळतंय की ते जंगली वातावरण म्हणजे काय होतं.
बरोबर.
म्हणूनच शाळा ही एक विचित्र जागा आहे, जिथे शारीरिक सुरक्षा आहे, पण भावनिक आणि सामाजिकदृष्ट्या ती खूप असुरक्षित असू शकते.
माझ्याही कधीच लक्षात आलं नाही. म्हणजे आपण शाळेला आयुष्याची तयारी म्हणतो, पण हा निबंध म्हणतोय की शाळा ही आयुष्यापासून पूर्णपणे वेगळी एक कृत्रिम जागा आहे.
हो.
हे तर डोळे उघडणारं आहे आणि म्हणूनच निबंधात म्हटलंय की शाळा म्हणजे आयुष्य नाही.
हो, आणि हे वाक्य खूप महत्वाचं आहे. मुलांना वाटतं की शाळा हेच त्यांचं संपूर्ण जग आहे, कारण त्यांचा दिवसातला बहुतेक वेळ तिथेच जातो. पण ती एक तात्पुरती अवस्था आहे.
फक्त काही वर्षांपुरती.
बरोबर. जे विद्यार्थी हे समजून घेतात, ते या जंगली खेळाला जास्त गांभीर्याने घेत नाहीत. ते स्वतःला आठवण करून देतात की हे फक्त काही वर्षांसाठी आहे, यानंतर एक वेगळं आणि खरं जग माझी वाट पाहतंय.
हे सगळं ऐकून असं वाटतंय की हम्म, किशोरवयीन मुलांच्या बहुतांश समस्यांचं मूळ या विचित्र वातावरणातच आहे. सगळेजण त्यांच्या दुःखासाठी हार्मोन्सला किंवा आजकाल सोशल मीडियाला दोष देतात.
हो.
पण हा निबंध तर काहीतरी पूर्णपणे वेगळंच सांगतोय. मग त्यांच्या दुःखामागे खरं कारण काय आहे?
कारी आणि धक्कादायक विचार येतो. निबंधाचा युक्तिवाद असा आहे की किशोरवयीन मुलांच्या दुःखाचं मुख्य कारण त्यांच्या शरीरात किंवा मनात नाही, तर त्यांच्या सामाजिक स्थितीत आहे.
सामाजिक स्थितीत.
हो, आणि ती स्थिती अशी आहे की प्रौढ समाजाने त्यांना अक्षरशः वाऱ्यावर सोडलं आहे.
थांबा, पण हे ऐकायला खूपच टोकाचं वाटतंय. वाऱ्यावर सोडला आहे म्हणजे काय? पालक तर मुलांच्या भल्यासाठीच त्यांना शाळेत पाठवतात. त्यांना कोंडून ठेवलंय असं म्हणणं थोडं अन्यायकारक नाही का?
कोंडून ठेवलंय हा शब्द कठोर वाटू शकतो, पण त्याच्यामागचा विचार समजून घेऊया. शंभर दोनशे वर्षापूर्वी किशोरवयीन मुलं समाजाचे एक अविभाज्य भाग होती. ती शेतात काम करायची, वडिलांच्या व्यवसायात मदत करायची, लहान भावंडांना सांभाळायची.
हम्म.
त्यांचा एक स्पष्ट आर्थिक उपयोग होता. त्यांना समाजात एक महत्वाचं स्थान होतं. त्यांना जबाबदारी दिली जायची.
आणि आता तसं नाहीये. आता आम्हाला फक्त एकच काम सांगितलं जातं, अभ्यास करा.
बरोबर. आधुनिक समाजात मुलांना अनेक वर्षे मुख्य प्रवाहातून बाहेर ठेवलं जातं.
त्यांना वयानुसार एका ठिकाणी एकत्र केलं जातं आणि सांगितलं जातं की तुमचं काम फक्त शिकणं आहे. त्यांच्याकडे करायला खऱ्या अर्थाने काहीच काम नसतं.
खरं काम.
खरं काम म्हणजे असं काम ज्याचा समाजावर किंवा इतरांच्या आयुष्यावर थेट परिणाम होतो.
पण अभ्यास करणं, चांगले मार्क मिळवणं हे खरं काम नाही का? त्याने आमचं भविष्य घडतं ना.
ते तुमच्या वैयक्तिक भविष्यासाठी महत्वाचं आहे, पण त्याचा समाजाला लगेच काही उपयोग होत नाही. विचार करा, कोणत्याही प्रौढ व्यक्तींच्या गटाला जर आपण बारा पंधरा वर्षे एका इमारतीत एकत्र ठेवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त पुस्तकं वाचा आणि परीक्षा द्या, बाकी काही करू नका, तुमच्या कामाचा जगाला काही उपयोग होणार नाही.
तर त्या गटाचं काय होईल?
तिथे प्रचंड गटबाजी, स्पर्धा, भांडणं सुरू होतील. लोक एकमेकांना त्रास द्यायला लागतील, कारण त्यांच्या ऊर्जेला दुसरीकडे काहीच वाटत नसेल. नेमकी हीच गोष्ट निबंधकार मांडत आहेत. किशोरवयीन मुलांमध्ये प्रचंड ऊर्जा, बुद्धी आणि काहीतरी करण्याची इच्छा असते. पण आपण त्यांना कोणतंही अर्थपूर्ण काम देत नाही.
आपण त्यांना फक्त एकमेकांशी स्पर्धा करायला लावतो.
बरोबर. अशा परिस्थितीत ते दुःखी, चिडचिडे आणि निराश झाले नाहीत तरच नवल. निबंधकार म्हणतात की किशोरवयीन मुलांच्या दुःखाचं कारण शोधण्यासाठी याच्या पलीकडे जाण्याची गरजच नाही. दोष मुलांमध्ये नाही, दोष त्या परिस्थितीमध्ये आहे जी आपण त्यांच्यासाठी निर्माण केली आहे.
हे खूपच शक्तिशाली विश्लेषण आहे. म्हणजे प्रॉब्लेम हॉर्मोन्सचा नाही, तर अर्थपूर्ण कामाच्या अभावाचा आहे. हे ऐकल्यावर तर शाळेच्या संपूर्ण व्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होतो.
हम्म.
मग यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का? शाळेच्या व्यवस्थेवर इतकी कठोर टीका करूनही निबंधाचा शेवटचा सूर मात्र आशावादी आहे. हे कसं?
हो, आणि हाच यातील सर्वात सुंदर भाग आहे. जर समस्या मुलांच्या स्वभावात किंवा त्यांच्या शरीरात असती तर ती बदलणं खूप कठीण असतं. पण जर समस्या परिस्थितीत असेल
तर ती परिस्थिती बदलता येऊ शकते.
बरोबर, आणि हीच आशेची गोष्ट आहे.
म्हणजे जर आपण त्यांना अधिक जबाबदारी दिली, त्यांना अर्थपूर्ण कामात गुंतवलं, तर त्यांच्या वागण्यात आणि मानसिक आरोग्यात सुधारणा होऊ शकते.
नक्कीच. हे विश्लेषण आपल्याला सांगतं की किशोरवयीन मुलं मुळातच त्रासदायक किंवा दुःखी नसतात. ती फक्त अशा परिस्थितीत अडकली आहेत जी कोणत्याही माणसाला दुःखी करेल.
हम्म.
निबंधातील शेवटचं वाक्य खूप काही सांगून जातं. किशोरवयीन मुले ही जन्मताच दुःखी राक्षस नसतात.
हे वाक्य खूप दिलासा देणार आहे. फक्त मुलांसाठीच नाही, तर त्यांच्या पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी सुद्धा.
हो.
याचा अर्थ असा आहे की आपण मुलांना दोष देण्याऐवजी त्यांना चांगलं वातावरण कसं देता येईल यावर लक्ष केंद्रित करायला हवं.
अगदी बरोबर. ही एक खूप मोठी जबाबदारी आहे, पण त्याच वेळी ही एक संधीसुद्धा आहे. या दृष्टिकोनातून पाहिलं तर मुलांच्या समस्या या त्यांच्या समस्या राहत नाहीत, तर त्या आपल्या म्हणजे संपूर्ण समाजाच्या समस्या बनतात.
आणि ज्या समस्यांवर आपण एकत्र काम करू शकतो त्यावर उत्तरं सापडण्याची शक्यता जास्त असते.
हो, हाच यातील सकारात्मक आणि आशावादी विचार आहे.
खरंच, म्हणजे दोष मुलांमध्ये नाही तर व्यवस्थेत आहे आणि व्यवस्था बदलता येऊ शकते. आजच्या चर्चेतून माझ्यासाठी तरी तीन महत्त्वाचे मुद्दे समोर आले. पहिलं म्हणजे नर्ड्स किंवा अभ्यासू मुलं खरं तर भविष्यासाठी योग्य खेळ खेळत असतात, जरी त्यांना शाळेत तसं वाटत नसलं तरी.
हम्म.
दुसरं, शाळा हे एक कृत्रिम आणि जंगली वातावरण आहे जे खरं आयुष्य नाही आणि ते तात्पुरतं आहे. आणि तिसरं, जे सर्वात महत्त्वाचं आहे, की किशोरवयीन मुलांचं दुःख हे त्यांच्या वैयक्तिक दोषांमुळे नाही, तर त्यांना दिलेल्या निरर्थक आणि बंदिस्त परिस्थितीमुळे आहे.
या संपूर्ण चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो, जो आपल्याला या विषयावर आणखी विचार करायला प्रवृत्त करतो. निबंध म्हणतो की किशोरवयीन मुलांना खरं काही करण्यासारखं नसतं.
हो.
मग विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की जर आपण हे बदलण्याचा प्रयत्न केला तर, जर शाळेच्या अभ्यासक्रमातच अशा गोष्टींचा समावेश केला जिथे मुलांना खऱ्या अर्थपूर्ण जबाबदाऱ्या मिळतील, असं काम जे त्यांच्या शहरासाठी, त्यांच्या समाजासाठी महत्वाचं असेल.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, स्थानिक पर्यावरणाची समस्या सोडवणं किंवा वृद्धांना मदत करणारा एखादा प्रकल्प चालवणं. असं काही केल्यास शाळेतील सामाजिक वातावरण आणि किशोरवयीन मुलांच्या एकूण अनुभवात काय आणि कसा बदल होऊ शकेल?